तर मित्रांनो, माझं नाव आकाश बनकर, आपल्या चॅनल तुमचं स्वागत आहे. जसं लास्ट व्हिडिओ सांगितलं, माझ्या uberचा अकाउंट ब्लॉक झालं आहे आणि आज माझा अर्निंगचा पहिला दिवस आहे विदाऊट uberचा, की आज तारीख आहे 7 ऑगस्ट. आज दुपारचे 1:45 झालेत, 2 वाजायला आलेत. तर मी ola आणि rapido स्टार्ट केले. तर बघणार आहे आपण 3 दिवसात आपली अर्निंग, आपला Target complete होते की नाही ola आणि rapidoच्याच मदतीने. तर जर झालं तर आपण सुद्धा uber boycott करायचं आहे. आणि जर रेट पण कसे भेटतात ते पण बघणं डिपेंड आहे, काय होतं बघूया. आता ऑनलाईन तर गेलो आहे, आता किती वेळ ट्रिप लागते, किती टाईम लागतोय चेक करूयात आपण आज. तर मित्रांनो, पहिली ट्रिप लागली आपल्याला, रावेतला काय ड्रॉप करायचं आहे. 100 किती दाखवलेलं बघितलं नाही, पहिली ट्रिप होती लगेच आली, एक्सेप्ट केली. कस्टमर पण लांब नाही, 3 मिनिटं अंतरावर होते, जाऊन पिकअप करूया, ड्रॉप केला बघूया. तर शेवटची ट्रिप तर ड्रॉप केली, तर त्याचे 151 रुपये भेटलेत आपल्याला. आणि पुढची ट्रिप पण लागली, परत चिंचवडला ड्रॉप करायचे, 165 काय दाखवलेले. तर जाऊया कस्टमरच्या लोकेशनवर, पिकअप करूया, बघूया त्याचे किती भेटतात ते. तर दुसरी ट्रिप पण झाली आहे कंप्लीट, रिटर्न रावेतून चिंचवडला ड्रॉप केले, 163 रुपये भेटलेत. तर ठीक आहे, आता इथं बघूया पुढची किती वेळात लागते. या दोन्ही ट्रिप आपल्याला लवकर भेटल्या. अधूनमधून 2 ट्रिप आल्या, मी एक्सेप्ट करायला गेलो होते, आधी दुसऱ्या एक्सेप्ट केलं, कोण असं शो केलं. तर बघूया आता पुढची ट्रिप कधी लागते. तर मित्रांनो, आता आपण आहे भुगावजवळ. तर मला कालेवाडीवरनं थोडा टाईम लागला, पण 10 मिनटं बाबा ते हा 10 ते 15 मिनिटांनंतर ट्रिप लागली. इथं बावधनला ट्रिप ड्रॉप केली, तर 14 किलोमीटरचे आपल्याला 260 रुपये भेटलेत. तर ठीकच होतं, 20 पर किलोमीटर 20 रुपयांनी माझ्या मते देते ola. त्यानंतर 4-5 किलोमीटरचे 112 रुपये दिले पुढची ट्रिप. तर टोटल तर आजचं काम आपलं झालं आहे 689चं, म्हणजे सकाळपासून. तर आता इथनं बघूया पुढची ट्रिप कुठं लागते. म्हणजे ठीक आहे, ola ट्रिप तर आता मी जे कंटिन्यू एक्सेप्ट करतो तर मला येतात ते. आता फक्त थोडा टाईम लागतो, तिथं बघूया आता इथनं किती वेळ लागतो पुढची ट्रिप लागायला, बघूया. सांगतो मी आता. आत्ता जस्ट ट्रिप ड्रॉप केली आपण. तर ते भुगावलं होतं आपण, तर तिथनं एअरपोर्टची ट्रिप लागली. एअरपोर्टची ट्रिप काय परवडली ना, oलाकडनंच होती. 19 किलोमीटरचे काय 255 समथिंग काय दिले. तर ठीक आहे, जसं एअरपोर्टला ड्रॉप केलं तिथनं आपल्याला हांडेवाडीची ट्रिप लागली, तर त्याचे 18 किलोमीटरचे आपल्याला 400 रुपये दिलेत. तर ही ट्रिप पर किलोमीटर परवडण्यासारखी होती. नॉन AC आणलं कस्टमर, कस्टमर जर बोलला स्वतःहून AC लावत आपण लावतोय, पण असं काही गरज तर लागली नाही. तर हांडेवाडीला ड्रॉप केलं. आता इथनं बघूया, एक ट्रिप तर लागलेली पण 90 रुपयाची दाखवलेली, तर 90 रुपयाची ट्रिप मारून काय अर्थ नाही. मग बघूया आता इथं पुढची ट्रिप. आता rapido पण ऑन केलं आहे, तर बघा पुढची ट्रिप लागायला किती वेळ लागतोय. तर फक्त oलामध्ये असं सीन होतं, तर तुम्ही कोणती ट्रिप सोडताय ना, त्यानंतर पुढची ट्रिप यायला थोडा टाईम लागतोय. आता काय माहिती यायला किती वेळ लागेल ते वाट बघूया. आता थोड्या वेळाने पीक आवर्स स्टार्ट होईल तर येईल माझ्या मते ट्रिप लवकर. तरी बघूया आपण पीक आवर्समध्ये आपण जर मोठी ट्रिप केली तर आपला फायदा होईल, कारण पीक आवर्समध्ये ट्रिप कंप्लीट करायला टाईमच लागतोय. तर कारण आता ट्रॅफिक वगैरे चालू होईल, जर भेटली मोठी ट्रिप तर चांगलं आहे, नाही तर मग बघूया कसं आपल्या Target complete करता येईल. तर पुढची ट्रिप लागली rapidoकडनं, 274 रुपीज दाखवले आपल्याला, रेल्वे स्टेशनला ड्रॉप करायचं आहे. तर म्हटलं त्याला एक्सेप्ट करूया, 10-11 किलोमीटर जे भेटतात ते चांगले पैसे. तर चाललं आता कस्टमरच्या लोकेशनला, फक्त कस्टमर ट्रिप नाही कॅन्सल केली तर चांगलं आहे. म्हणजे 270ची काय मारली तर आपल्याला आपला Target complete करायला अजून 1000-1200 रुपयाची ट्रिप कंप्लीट करायला लागतील. म्हणजे कसं आपला आजचा Target complete होतो. तरी बघूया किती वेळ लागतोय आता, जाऊया कस्टमरच्या लोकेशनवर.
rapido ची ट्रिप आपण ड्रॉप केली आहे. 253 रुपये कस्टमरने पे केलेत आणि 20 रुपये इन्सेंटिव्ह ॲड झाला पाहिजे, 273 रुपये आपल्याला भेटलेत. तर आता सकाळपासून आता आपण 2 वाजता चालू केलं तर आपले झाले 1700 1750 रुपये झालेत. गाडी बघा, बघू शकता तुम्ही, 115 किलोमीटर चालली. तर ठीक आहे, 100 किलोमीटर चालून आपले 1600-1700 रुपये झाले, तर ठीक आहे, चांगली आहे. आणि टाकी अजून अर्धी आपली तुम्ही बघू शकता. तर बघूयात आता इथनं पुढची ओलाची ट्रिप पण लागली, कासारवाडीला ड्रॉप करायचं. 11 किलोमीटरचे काही 253 का 38 दाखवलेले, प्रॉपर बघितलं नाही कारण ओलाची ट्रिप लगेच एक्सेप्ट केली, कारण जे ola चालवतं त्यांना माहिती ओलाची ट्रिप लगेच गायब होती. तर असं उद्या आता कस्टमरला फोन पण केला, कस्टमरला बोललो येतोय, 5 मिनटं लागेल. तर बघूया आता कस्टमर थांबलं तर चांगलीच गोष्ट आहे. आता ट्रॅफिक तर आहे, लाल दाखवते, तरी जाऊया लवकर, ट्राय करूया जायचं. तर मित्रांनो, जी शेवटच्या स्टेशनवरून पिकअप केली ती ड्रॉप केलं, स्टेशनला ड्रॉप केल्यानंतर तर त्याचे आपल्याला 237 रुपये भेटलेत. आणि त्यानंतर पुढची ट्रिप आपल्याला तिथनंच लागलेली, पिकअप करून भोसरीला ड्रॉप करायचं होतं. काय 14 मिनिटं होतं टायमिंग, 7 का 8 किलोमीटर होतं. तर त्याचे आपल्याला 170 रुपये भेटलेत. आणि त्यानंतर 90 रुपयाच्या ट्रिप लागत होत्या, तेव्हा 90 रुपये ट्रिप एक्सेप्ट काय मतलब नाही आहे. ओव्हरऑल आपला आज दिवस होता, सकाळी आपण 2 वाजता गाडी काढलेली, आता 10 वाजून 16 मिनटं झालेत आणि 2020ची काय अर्निंग झाली आहे. जर 300 350च्या आसपास जर ट्रिप लागली तर ठीक आहे, किंवा 500चा अजून अर्निंग झालं तर आपलं आजचं Target complete होईल. CNG वगैरे काढून आपल्याला 2000च्या आसपास काहीतरी उरेल. ठीक आहे, 2 वाजता काढले आपण, भलेही 10 तास जरी काम केलं तरी आपलं होऊन जाते. मग मला एवढा तर फरक नाही वाटला आजच्या बिझनेसमध्ये, बाकीच्याबद्दल आपण बोलूया रात्री घरी गेल्या. तर बघूया आता इथं किती वेळ लागतं पुढची ट्रिप गेला. तर rapido ला पण जातो ऑनलाईन, भोसरी साईडला आहे, बघूया किती टाईम लागतो. तर पुढची ट्रिप आपल्याला लागली, म्हणजे आपण जी लास्ट भोसरीला ड्रॉप केली तिथनं आपल्याला दगडूशेठची एक ट्रिप लागलेली. तर कस्टमरला आपण कसं पण ते तिथले कुठल्या कंपनीतले लोक होते, त्यांच्याकडे एक जण एक्स्ट्रा होता. तर आपण त्यांना सरळ सांगितलं 100 रुपये एक्स्ट्रा होतील, तर ते बोलले ठीक आहे चालेल. तर तसं ड्रॉप केलं, 270 रुपये झाले ते, तर त्यांनी 370 रुपये आपल्याला पे केले. ठीक आहे, तर परवडली ना तिथं आपल्याला मग बालेवाडीची लागली आहे, तर बालेवाडीची आपण ड्रॉप केली बालेवाडीला आणि त्याचे आपल्याला 200 रुपये भेटले 13 किलोमीटरचे काय. आणि आता आपण इथं CNG भरायला आलो, आता CNG भरूया. टोटल अर्निंग तर आजची आपली 2600च्या आसपास झाली आहे. माझ्या मते CNG पण 500 550 किंवा 600चा बसेल. तर बघूया, गाडी तर आपली 178 किलोमीटर चालली आहे. तर CNG भरूया आणि घरी गेला बघूया टोटल आजची इन्कम. हा मित्रांनो, आता आपण आलो आपल्या घरात आणि आता वाजलेत 12 वाजून 13 मिनटं झालेत. तर ठीक आहे, तर ओव्हरऑल आपली आजची अर्निंग बघूया. तर 2620 रुपये आपली टोटल आजची अर्निंग झाली आहे. आणि आपली गाडी चालली आहे 178 किलोमीटर. आणि CNG आपण रिटर्न फिल केलं, टोटल CNG असला 544, म्हणजे 6 kgच्या आसपास पूर्ण बसला आहे. तुम्ही स्क्रीनशॉट बघू शकता. आणि त्यातनं आपल्या अर्निंगमधून 544 मायनस केले तर 2076 रुपयाची आपली आजची प्रॉफिट आहे. म्हणजे आपण सकाळी बघा 2 वाजता 1:45 वाजता चालू केलं होतं, त्यामध्ये मध्ये आपला जेवणाला वगैरे वेळ काढा, तर टोटल लमसम आपण डायरेक्टली आत 2 ते 10, 12 ते 2 ते 12 पकडूया. टोटल आपल्या 10 तासामध्ये 2000ची आपली अर्निंग झाली, म्हणजे ठीक आहे. आता म्हणजे मॉर्निंगला मी जिमला वगैरे जातोय आणि भाऊ पण माझ्या सांगतो, म्हणून आमचा थोडा लेट मी स्टार्ट करतोय. आधी जसं आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताल तर आधी मी 10, 11, 9, 9:30 वाजेपर्यंत सकाळी चालू करायचो आणि जेव्हा मी एकटा होतो तेव्हा सकाळी 6ला 7ला चालू करायचो. बट आता हेच की एक थोडं शेड्यूल चेंज केला, स्वतःकडे ध्यान देतोय. तर मॉर्निंगला जिम वगैरे आहे आणि दोघं जण आम्ही काम करतो, त्यामुळं दुपारी 12, 1, 12 ते 2 या दरम्यान मी चालू करायचा प्रयत्न करतो. आणि रात्री आता 10 वाजलेत, म्हणजे आता 12च वाजले, म्हणजे 10 तासामध्ये आपला टार्गेट आपण जो आधी पण होता 2000चाच, पण आधी अगोदर कसं uberचे कंटिन्यू ट्रिप होत्या आणि प्लस इन्सेंटिव्ह वगैरे भेटायचे म्हणून थोडाफार जास्त अर्निंग व्हायची, 2300, कधी 2400, कधी 2200 असं. पण आता तर सध्याला सगळ्यांना माहिती आहे की राईड तर कमी झाल्यात, uber तर कोणी वापरत. आता मला पण वाटतं की uber नको वापरायला, कारण आज मी फक्त ola वापरलं आहे, ola आणि rapido. Rapido एक राईड केली, बाकी सगळ्या ola केल्यात. तर टोटल आजची अर्निंग माझी CNG वगैरे कट करून 2076 रुपये झालेत. तर ठीक आहे, uberची ID block झाल्यानंतर आजचा पहिला दिवस आणि आपली अर्निंग झाली, आपला टार्गेट कंप्लीट झाला म्हणून एवढं का आपल्याला हे वेगळा विचार करायची गरज नाही. तर बघूया अजून आपल्याकडे अजून 2 दिवस आहेत, अजून 2 दिवस बघूया कशी होती अर्निंग, का फक्त आजच्या दिवसच झाली का डेली असंच आपलं शेड्यूल राहील. आता olaचा अकाउंट आपण ऑन केलं आणि कंटिन्यू ट्रिपा घेतो, तर कंटिन्यू ट्रिपा देते. तर बघूया आता उद्यापासून तर विकेंड चालू होईल, फ्रायडे सॅटर्डे संडे आहे, तर बघूया आपली अर्निंग कशी होते. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.